उत्तर प्रदेशमधील मेरठमधून एक धक्कादायक हत्याकांड उघडकीस आलाय. शहरातील सौरभ राजपूत नावाच्या व्यक्तीची त्याच्या पत्नीने तिच्या प्रियकरासह हत्या केल्याचे पोलिसांनी सांगितले. 29 वर्षीय सौरभ राजपूत लंडनमध्ये काम करत होता आणि गेल्या काही महिन्यातच परतला होता. सौरभच्या कुटुंबाने मेरठ पोलिसांकडे बेपत्ता व्यक्तीची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा या गुन्ह्याबद्दल धक्कादायक माहिती समोर आली. नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, 28 वर्षीय मुस्कान रस्तोगीने तिचा प्रियकर साहिल शुक्लासोबत मिळून 3 मार्चच्या रात्री तिचा पती सौरभ राजपूतची हत्या केली. त्यानंतर तो मृतदेह एका ड्रममध्ये टाकण्यात आला होता आणि त्यात कॉन्क्रीट भरण्यात आलं होतं. पोलिसांनी ड्रम ताब्यात घेतला आणि पोलीस ठाण्यात आणला आणि नंतर कटरने ड्रम कापून मृतदेह बाहेर काढण्यात आला. सौरभ राजपूतचा मोठा भाऊ राहुल उर्फ बबलू याने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. मंगळवारीच दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. 4 मार्च पासून सौरभ शुक्ला दिसला नाही या संशयाद्वारे पत्नी मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल शुक्लाला या चौकशीसाठी बोलवण्यात आले. चौकशी दरम्यान साहिलने मुस्कान सोबत सौरभची हत्या केल्याचे उघड झाले. हत्येनंतर मृतदेहाचे वेगवेगळे तुकडे करून ड्रममध्ये टाकण्यात आले आणि त्यात सिमेंट आणि वाळूचे द्रावण भरण्यात आले. यानंतर दोन्ही आरोपी शिमला मनालीला दर्शनासाठी गेले. मेरठच्या ब्रह्मपुरी भागातील रहिवासी सौरभ राजपूत 2016 मध्ये त्याच्या घरापासून थोड्या अंतरावर राहणाऱ्या मुस्कान रस्तोगीसोबत प्रेमविवाह केला होता. कुटुंबाच्या विरोधाला न जुमानता दोघांनीही लग्न केले होते. 2019 मध्ये मुस्कानने एका मुलीला जन्म दिला. आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्याने सौरभचे त्याच्या पालकांशी मतभेद झाले. त्यानंतर तो शेजारच्या इंदिरानगरमध्ये मुस्कानसोबत राहू लागला. सौरभच्या अनुपस्थितीत मुस्कान आणि साहिल शुक्ला जवळ आले. 27 वर्षीय साहिल सौरभच्या घरापासून थोड्या अंतरावर राहत होता. तो आणि मुस्कान 8वीचे वर्गमित्र होते. साहिलने बीकॉम पर्यंत शिक्षण घेतले आणि तो ऑनलाईन ट्रेडिंग व्यवसायात गुंतलेला असतो. जेव्हा सौरभला त्याची पत्नी आणि साहिल यांच्यातील संबंध कळले तेव्हा त्याने 2021 मध्ये घटस्फोटाचा कायदेशीर मार्ग स्वीकारला. परंतु लहान मुलगी असल्याने कुटुंबातील सदस्यांनी समजावून सांगितल्यानंतर त्याने तक्रार मागे घेतली. या दोघांमध्ये अनेकदा तणाव असायचा. चौकशी दरम्यान मुस्कानने तिचा गुन्हा कबूल केल्याचे पोलिसांनी सांगितले. मुस्कानने पोलिसांना सांगितले की सौरभ 2 वर्षापासून कामासाठी लंडनला गेला होता. या काळात मुस्कान आणि साहिलमधील मैत्री आणखी वाढली. सौरभचा पासपोर्ट कालबाह्य होणार होता आणि तो 24 फेब्रुवारी रोजी नूतनीकरण करण्यासाठी भारतात येणार होता. मुस्कान आणि साहिलने आधीच हत्येची संपूर्ण योजना आखली होती आणि त्यांनी चाकू आणि शामक औषधे खरेदी केली होती. हत्येच्या दिवशी म्हणजे 3 मार्चच्या रात्री मुस्कानने सौरभच्या जेवणात शामक औषधे मिसळली आणि जेव्हा तो बेशुद्ध पडला तेव्हा साहिलने सौरभचा हात धरला आणि मुस्कानने त्याच्यावर चाकूने अनेक वार केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघांनी मृतदेह बाथरूममध्ये नेला आणि त्याचे 3 तुकडे केले आणि पुरावा नष्ट करण्यासाठी खोली ब्लिचिंग पावडरने धुतली. 4 मार्च रोजी मुस्कानने बाजारातून एक ड्रम आणि सिमेंट विकत घेतले आणि नंतर शरीराचे सर्व भाग त्यात सिमेंटने भरले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतदेह लपवल्यानंतर मुस्कान तिच्या मुलीला तिच्या आईकडे सोडून साहिलसोबत फिरायला गेली. लग्न झाल्यापासून सौरभला त्याच्या कुटुंबाने वाळीत टाकले होते आणि त्यांनी त्यांच्याशी संपर्क फारसा ठेवला नव्हता, म्हणूनच हे प्रकरण बरेच दिवस कळू शकले नाही. 17 मार्च रोजी मुस्कान परत आली तेव्हा तिच्या 6 वर्षाच्या मुलीने तिचे वडील सौरभबद्दल विचारले. यावर मुस्कान भावूक झाली. ती तिच्या आई वडिलांच्या घरी पोहोचली आणि सौरभच्या हत्येचा आरोप तिच्या सासरच्या लोकांवर करू लागली. परंतु मुस्कानच्या कुटुंबाला विश्वास बसला नाही, म्हणून ते स्वतः तिला पोलीस ठाण्यात घेऊन आले. चौकशी दरम्यान मुस्कानने तिचा गुन्हा कबूल केला, ज्यानंतर ड्रम जप्त करण्यात आला. या धक्कादायक प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा आहे चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.